नमस्ते मैत्रिणींनो, मी सुशीला Silai course मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मग आज आपण ब्लाऊजला बॅकनेक डिझाईन बघणार आहोत. तर इथे खूप सुंदर अशी काठपदरची, थोडंसं काठपदर म्हणजे कॉटन लिनेनमध्ये साडी आहे, तर त्याच्यावरती बॅक साईडला आपल्याला डिझाईन करायची आहे. तर मटका गळा आहे आणि त्याच्यावरती आपण सिंपल अशी डिझाईन बघणार आहोत. आणि ही डिझाईन माझ्याकडे भरपूर असे कस्टमरने शिवून घेतलेली आहे आणि दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसते, सोबर दिसते. तर तुम्हाला जर अशा पद्धतीने डिझाईन करायची असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच बघा. तर इथे आपण जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मटक्या गळ्यावरती इथे बॅक साईडची डिझाईन बघणार आहोत. तर डिझाईन कशी बनवायची, इथे माझ्याकडे कॉन्ट्रास्ट कपडा नाही, परंतु ह्याच कपड्यामधून आपण डिझाईन करणार आहोत. तर ही डिझाईन खूप ट्रेंडिंगमध्ये चालू आहे आणि बऱ्याच साऱ्या मैत्रिणी आता लग्नाचं सीझन होतं त्यावेळेस शिवून घेतलेले आहे माझ्याकडनं. तर आपण हीच डिझाईन आज बघणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा हे 36 साईजचं मेजरमेंट आहे. तर इथे गळा रुंदी आपण सर्वात पहिल्यांदा घेणार आहोत. तर इथे 2 Inch आणि 1 लाईन अशा पद्धतीने गळा रुंदी आहे त्यांची. आणि त्याच्यानंतर इथून आपल्याला वरच्या बाजूने 3.75 इंचावरती मी मार्किंग करते या पद्धतीने. आणि त्याच्यानंतर इथे आपल्याला 3 इंचावरती एक मार्किंग करायचं आहे. 3 3.25 इंचावरती मार्किंग केलं तरी सुद्धा चालतं. इथे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मार्किंग करू शकता. आणि इथून आपल्याला ही लाईन अशा पद्धतीने ड्रॉ करून घ्यायची आहे. आता ड्रॉ केल्यानंतर आपल्याला इथे मटका गळ्याचा शेप द्यायचा आहे. इथं मटका गळ्याचा आपण शेप देऊन दिला आहे, तो आता आपण इथे कट करून घेणार आहोत. आता इथे नेक आपण कट करून घेतलेला आहे. तर आपल्याला इथे काय ह्या फॅब्रिकवरती, मेन फॅब्रिकवरती आपल्याला लगेच टीच करायचं नाही. जी आपली डिझाईन आहे ना ती सर्वात पहिल्यांदा आपण अस्तरवरती जोडून घेणार आहोत आणि नंतर ते अलटपलट करणार आहोत. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने हे पट्टे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. इथे मी 2 पट्ट्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता तुम्हाला किती रुंदीला पट्टी पाहिजे ना, ते इथे मी जवळजवळ 2 इंचाची पट्टी घेतलेली आहे कट करून. ती अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे आणि इथे आपल्याला टीच करून घ्यायची आहे.
आता इथे आपण स्टिच करून घेतलेली तर ती आपल्याला छोट्या छोट्या अशा पद्धतीने तुकड्यांमध्ये कट करून घ्यायचे आहेत. हे बघा, ह्या पद्धतीने जवळजवळ दीड इंचाला म्हणजे थोडंसं कमी 1.25 इंचाची अशा पद्धतीने आपण तुकडे करून घेतलेले आहेत. तर सर्व प्रकारचे मी त्याच पद्धतीने अशा पद्धतीने छोटे छोटे ही जी पट्टी आपण शिवून घेतली त्याचे तुकडे करून घेतोय. आता इथे आपण सर्व पट्टे आहेत ते अजून तयार करून घेतलेले आहेत आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तर जितकं तुम्हाला ब्लाऊजच्या डिझाईनला लागतं तितकं तुम्ही इथे घेऊ शकता. आता हे मी साईडला घेऊन म्हणजे ठेवून देते आणि आपल्याला इथे अस्तरवरतीच हे अटॅच करायचं आहे. तर दोन्ही बाजूला आपण बरोबर असे अटॅच करणार आहोत. तर मी इथे मार्किंग करून घेत आहे. तुम्हाला पण ह्या पद्धतीने जर हवं असेल तर तुम्ही मार्किंग करून घेऊ शकता, कारण डिझाईनसाठी किती कपडा अवेलेबल आहे ना आपल्याकडे, पट्ट्या किती अवेलेबल आहे त्याच्यावर डिपेंड आहे. आता ही डिझाईन आहे ना आपल्याला इथे अशा पद्धतीने लावायची आहे आणि अर्धा इंचाला थोडंसं कमीच आपण बाहेरच्या साईडने काढणार आहोत. तर ती लावताना आपल्याला अशा पद्धतीने लावायची आहे. तर जिथे जिथे आपण मार्किंग केलेलं आहे तिथे आपल्याला हे अटॅच करून घ्यायचे आहेत. आता इथे आपलं संपूर्ण गळ्याला लावून झालेले आहे. तर जो एक्स्ट्राचा फॅब्रिक आहे ना तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. अस्तरचा जो नेक आहे ना त्याच्या अगदी कटोकट आपल्याला हे व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे.
आता एक्स्ट्राचं फॅब्रिक होतं ते आपण कट करून घेतलेलं आहे. तर मेन फॅब्रिक आपल्याला इथे घ्यायचं आहे. मेन फॅब्रिक घेतल्यानंतर ते सीधं ठेवायचं आहे. तर बुट्ट्या तुम्ही बघू शकता ते सीध्या ठेवलेल्या आहेत. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे आपण डिझाईन लावली ती आतमध्ये अशा पद्धतीने ठेवायची आपल्याला, म्हणजे ती आतमध्ये पाहिजे. मेन फॅब्रिक आणि अस्तर यांच्या आतमध्ये आपल्याला ती ठेवायची. ज्यानंतर आपण गळा पलटी करणार त्यावेळेस ते बाहेरच्या साईडने येणार. ओके, तर आता इथे आपल्याला काय करायचं, अशा पद्धतीने सेफ्टी म्हणजे आपले बॉल्स पिन असतात ना ते आपल्याला इथे लावून घ्यायचे आहेत गळ्याच्या साईडने, म्हणजे जेणेकरून इकडे तिकडे कपडा होणार नाही. आता इथे आपली शिलाई मारून झालेली आहे. तर आपल्याला इथे जो आतमधचा फॅब्रिक आहे तो व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. हे बघा, गळ्याच्या लगत आपल्याला इथे कट करायचं आहे. आणि जी आपण शिलाई मारली होती ती आधी आपण जे डिझाईनसाठी छोटे छोटे तुकडे आपण तिथे लावलेत ना त्याच्यावरतीच आपण जी शिलाई मारली होती त्याच्यावरतीहूनच उलट्या बाजूने सुद्धा मी इथे शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे छोटे छोटे कट लावायचे. आता कट लावताना कसे लावायचे, जे आपण डिझाईन लावलेली आहे त्याच्या गॅपमध्ये आहेत ना ते गॅपमध्ये आपल्याला इथे कट लावायचे आहेत, म्हणजे पटकन कट पण लागले जातात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कॅनव्हास पण लावू शकता इथे, पण मीडियम गळा हे जास्त डीप पण नाही. शक्यतो डीप गळ्यांना आपल्याला कॅनव्हास लावायलाच लागतं, तरच डीप गळ्याला फिनिशिंग येते. आता इथे आपण ही अशा पद्धतीने अस्तर आतमध्ये फोल्ड करून घेणार आहोत. फोल्ड केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता ह्या पद्धतीने आपली डिझाईन ही ती बाहेर येणार आहे आणि इथे आपण एक शिलाई देऊन घेणार आहोत.
आता इथे आपली शिलाई मारून झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता इथे किती सुंदर अशी फिनिशिंग आपल्या नेकला आलेली आहे. आणि तुम्ही उलट्या बाजूने सुद्धा इथे हे बघा, तर कुठेही आपला जो आपण इथे डिझाईन लावलेली आहे तर ते कुठेही इकडे तिकडे आपला त्याचा धागा वरती जर लावला असता तर खूप धागे निघतात, त्याच्यामुळे ती आपण अंडरग्राउंड अशी ही डिझाईन केलेली आहे. आणि तुम्हाला सुद्धा करायची झाली तर तुम्ही ह्या पद्धतीने करा, म्हणजे जेणेकरून फिनिशिंग सुद्धा आपल्याला नेकला दिसणार आहे. आता हे उलट्या बाजूने केलेलं आहे मी, तर अस्तरच्या साईडने कडेने शिलाई देऊन घ्यायची आपल्याला एक एक. आता इथे आपली डिझाईन लावून झालेली आहे. त्याच्यानंतर कडेने शिलाई पण देऊन घेतलेली आहे आपण. आता जो एक्स्ट्राचा फॅब्रिक आहे तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. आता इथे एक्स्ट्राचं फॅब्रिक होतं ते कट करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण काय करणार आहोत, तिथे नॉट टाकायची, त्याच्या आधी आपण इथे टक्स वगैरे शिवून घेणार आहोत. तर रेग्युलर प्रमाणे आपण जसं टक्स शिवतो त्याच पद्धतीने इथे आपल्याला टक्स शिवून घ्यायचे आहेत.
आता ती आपल्याला आतमध्ये फोल्ड करून घ्यायची, दाबटीप देऊन घेतलेली मी आणि एक कच्ची शिलाई आपल्याला इथे द्यायची आहे. आता अशा पद्धतीने आपले शिवून घेतल्यानंतर आपल्याला इथे नॉट टाकायची. ते नॉट टाकताना आपल्याला हे बुट्टे आहेत ते कॉपर कलरचे आहेत, मग आपण इथे नॉट टाकताना सुद्धा कॉपर कलरचेच टाकणार आहोत. आता इथे आपण अशा पद्धतीने नॉटला ही सेफ्टी पिन लावून घेतलेली आहे आणि ती आपल्याला इथून आतमध्ये टाकायची. याच्यामध्ये हवं असेल तर तुम्ही मोती पण लावू शकता, याच्यावरती तुम्हाला ऑप्शनल म्हणून तुम्ही मोतीचा पण वापर करू शकता, परंतु इथे कस्टमरच्या आवडीप्रमाणे मी इथे नॉट टाकते आणि ती आपल्याला डायरेक्ट वरच्या बाजूने काढायची आहे. आता इथे आपली नॉट टाकून झालेली आहे, तर जितकं हवं असेल तितकं आपल्याला ठेवायचं आहे, बाकीचं कट करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपली इथे डिझाईन तयार झालेली आहे. तर तुम्ही ही डिझाईन कोणत्या पण गळ्याच्या शेपवरती बनवू शकता आणि ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असं नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.